जयाचा जनी जन्म नामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ती. सकल भुवनमध्ये निर्विशेषं निरीहं विधि हरिहर वेद्यं योगिभिर्ध्यानगम्यं जनन मरण भीती भ्रंशि सच्चित् स्वरूपं सकल भुवन बीजं ब्रह्मचैतन्यमीडे. जानकी जीवन स्मरण जय जय राम, सीताकांत स्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम समर्थ. श्री गुरुपौर्णिमेचे प्रवचन एक. ईश्वराला साक्ष ठेवून मी असं सांगतो की माझ्यापाशी अनुग्रह घेणाऱ्यामध्ये सुद्धा मी रामच पाहून वागलो. जर सर्व ठिकाणी राम भरला आहे तर शिष्यामध्ये तेवढा तो नाही का? तो माझ्यापेक्षा लहान आहे, हीन आहे, दीन आहे, अज्ञानी आहे, हे पूर्ण जाणून सुद्धा मी त्याला रामरूप पाहिला. मला वाईट मनुष्य असा दिसतच नाही, नाही तर तो मनुष्य होऊन जन्माला आलाच नसता. माझं कोणी ऐकत नाही असं मला वाटत नाही, तसंच मी कुणाचं रक्षण करतो असं मला वाटत नाही. माझं मला रक्षण करता आलं नाही, ते भगवंतानी केलं, तिथं मी जगाचं रक्षण काय करणार? लहान मुलं आणि पेन्शन घेतलेली माणसं मला आवडतात, कारण ती मोकळी असतात, त्यांना बंधन नाही. विद्वानांच्या बद्दल मला आदर आहे पण प्रेम नाही. त्यांच्यामध्ये असणाऱ्या सरस्वतीबद्दल मला आदर आहे. श्रीमंतांच्या बद्दल मला तिटकार आहे, कारण पैशाच्या आधारावर ते भगवंताला विसरतात. मला विद्वानापेक्षा अडाणी आवडतो आणि श्रीमंतापेक्षा गरीब आवडतो. तसंच मला शहरात राहण्यापेक्षा खेड्यात राहणं आवडतं. मला काय आवडतं ते मी सांगितलं. हा एकेकाचा स्वभाव असतो. सगळ्या साधूंना असंच आवडल असं काही नाही. एखाद्या मनुष्याला सांगितलं की तुझा डोळा घरी ठेवून तू मजकडे ये, तर तसं त्याला करता येणार नाही. त्याप्रमाणे मला नामाशिवाय राहता येत नाही. जिथं नाम आहे तिथंच मी आहे. माझ्याकडे येऊन शिकायचं असेल तर हेच की आपण काळजी करायची नाही, परमात्मा सर्व करतो ही भावना ठेवायला शिकावं.
मुलांना आणि मुलींना माझं सांगणं असं की तुम्ही आईबापांची आज्ञा पाळावी. जे करायचे ते मनापासून करावे. प्रामाणिकपणा सोडू नये आणि भगवंताला विसरू नये. लहान रोपटे चांगले खत पाणी घालून नीट सांभाळले तर ते मोठे होऊन अनेकांना सावली आणि आश्रय देते. तसे लहानपणी चांगले वागले तर पुढे खरे मोठेपण येईल. मला भेटायला येणाऱ्या मनुष्याच्या मनात काय येतं ते सर्व मला समजतं, पण व्यवहाराच्या उलट चमत्काराचा प्रकार दाखविणं बरं नाही, म्हणून मी ते कधी प्रगट करत नाही. मी तुम्हा सर्वांच्या कानानं ऐकतो. आपल्यापैकी कुणीही मनुष्य दुश्चित्त झाला की माझं मन अस्वस्थ होतं आणि नंतर ही अस्वस्थता कुठून आली याचा शोध करू लागलो की दुश्चित्त माणसाचा मला पत्ता लागतो. माझ्या माणसानं उगीच काळजी करू नये. मी ज्याची हमी घेतलेली आहे त्यानं माझ्यावर श्रद्धा ठेवावी. माझ्या स्वतःच्या अनुभवानं सांगतो की भगवंताच्या इच्छेनं प्रपंच केला तर त्यामध्ये काही बिघडत नाही. मी सांगितलेलं तेवढं करीन असा निश्चय करा. कशाचीही काळजी करू नका. मी तुमचा भार घेतलाय, मी तुमच्या जवळ आहे असं मी सांगतो. त्यावेळी ती व्यक्ती नसून परमात्म स्वरूप तुमच्याजवळ आहे असा त्याचा अर्थ असतो. मी तुमच्याकरता सर्व काही करतो आहे. तुम्हाला जे काही होईल ते तुम्ही करा, पण तळमळ करू नका. मीच तुमच्या हृदयात असून तुमच्या बुद्धीला प्रेरणा करतो असं का मानित नाही? वास्तविक जे जे काही तुम्ही करता आहात ते मी करतो आहे. माझीच इच्छा तशी आहे असं मनी दृढ धरून बसावं. मी कधीच कुणाबद्दल निराश होत नाही. जो मनुष्य म्हणून जन्माला आला त्याचा उद्धार होणारच. जानकी जीवन स्मरण जय जय राम, सीताकांत स्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम समर्थ.
नाम सदा बोलावे, गावे भावे जनासी सांगावे, हाची सुबोध गुरूंचा नामा परतेन सत्य मानावे. नामात रंगुनी या व्यवहारी सर्व भोग सेवावे, हाची सुबोध गुरूंचा भोगा संगे कुठे न गुंतावे. आनंदात असावे, आळस भयद्वेष दूर त्यागावे, हाची सुबोध गुरूंचा अनुसंधाना कधी न चुकवावे. गोड सदा बोलावे, नम्रपणे सर्व लोकप्रिय व्हावे, हाची सुबोध गुरूंचा भक्तीने रघुपतीस आळवावे. स्वांतर शुद्ध असावे, कपटाचरणा कधी न वश व्हावे, हाची सुबोध गुरूंचा मन कोणाचे कधी न दुखवावे. माझा राम सखा मी रामाचा दास नित्य बोलावे, हाची सुबोध गुरूंचा रामापाशी अनन्य वागावे. यत्न कसू न करीन मी यश दे रामा न दे तुझी सत्ता. हाची सुबोध गुरूंचा मानावा राम सर्वथा करता. आचार संयमाने युक्तासा नीतिधर्म पाळावा. हाची सुबोध गुरूंचा खेळा ऐसा प्रपंच मानावा. दाता राम सुखाचा संसारा मान तू प्रभू सेवा. हाची सुबोध गुरूंचा संतोषा सर्वदा मनी ठेवा. स्वार्थ खरा साधारे नित्य तुम्ही नाम गायनी जागा. हाची सुबोध गुरूंचा मी पण जाळो निया जगी वागा. अभिमान शत्रू मोठा सर्वांना जाचतो सुखाशेने. हाची सुबोध गुरूंचा मारावा तो समूळ नामाने. राज्याधिकार येवो किंवा जावो समस्त धनमान. हाची सुबोध गुरूंचा भंगावे ना कदा समाधान. प्रेमात राम रमतो प्रेमाला मोल ना जगा माझी. हाची सुबोध गुरूंचा गुरुरायाला तहान प्रेमाची. रघुरायाला तहान प्रेमाची. रामरायाला तहान प्रेमाची. जानकी जीवन स्मरण जय जय राम. सीताकांत स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. समर्थ सद्गुरु ब्रह्मचैतन्य रामानंद प्रल्हाद महाराज की जय. श्रीराम समर्थ.